Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. कल्याण लोकसभेतील कल्याण ग्रामीण भागात शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला पुन्हा एकदा झटका बसला आहे. कारण कल्याण ग्रामीणमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख मधुकर पाटील, राष्ट्रवादी पवार गटाचे विधानसभा संघटक नीला पाटील यांच्यासह आगरी समाजातील ज्येष्ठ समाजसेवक आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वजे, 27 गाव संघर्ष समितीचे दत्ता वजे या सर्वांनी शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ यांच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. मुख्यमंत्र्यांच्या ठाणे निवासस्थानी हा प्रवेश पार पडला. गेल्या आठवड्याभरात कल्याण लोकसभेत ठाकरे गटाला हा तिसरा मोठा झटका आहे. यापूर्वी डोंबिवली शहर प्रमुख विवेक खामकर, महिला जिल्हा संघटक कविता गावड, उपजिल्हा प्रमुख प्रकाश म्हात्रे, माजी नगरसेविका प्रेमा प्रकाश म्हात्रे यांनी काही दिवसांपूर्वी शिवसेनेत प्रवेश केला होता.
27 गावातील संघर्ष समितीचे उपाध्यक्ष ना गुलाब वजे आणि दत्ता वजे आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते, काही लोक सरपंच, माजी सरपंच सगळे आले आणि यांनी आज गुलाब वजे यांनी 27 गावासाठी नेहमीच एक त्यांच्या विकासासाठी लढा दिलेला आहे आणि सर्व हे संघर्ष समिती जी आहे या 27 गावांच्या न्याय हक्कासाठी सातत्याने संघर्ष करणारी ही सर्व कार्यकर्ते मंडळी आहेत, महिला कार्यकर्त्या देखील आहेत. त्यांनी सगळ्यांनीच आज डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
गेल्या काही दिवसांमध्ये राज्याच्या विविध भागांमध्ये अवकाळी पाऊस बरसला आहे. याच गोष्टीचा अनुभव गुरुवारी नागपुरातील घेतला. नागपूरमध्ये काल सकाळी अक्षरशः पावसाळी ऋतू वाटावा असे वातावरण तयार झाले होते. त्यामुळे दिवसभर नागपूरमध्ये विविध ठिकाणी पावसाच्या सरी बरसल्या. नागपूरमध्ये गुरुवारी सकाळी अर्धा तास दमदार पाऊस पडला. हवामान विभागाच्या सकाळी 11:30 वाजेपर्यंतच्या आकडेवारीनुसार नागपुरात 47 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. कल्याण लोकसभेत शिवसेनेमध्ये दोन गट झाल्यापासून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. असाच एक प्रकार समोर आला आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे निकटवर्तीय ज्येष्ठ नगरसेवक यांच्या विरोधात डोंबिवली मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाळ हरदास हे बाळासाहेब ठाकरे यांचे विश्वासू कार्यकर्ते असल्याची त्यांनी ओळख आहे.
रावेर लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रक्षा खडसे यांच्या प्रचारार्थ अमरावतीच्या विद्यमान खासदार आणि लोकसभेच्या उमेदवार नवनीत राणा काल सावदा येथे रक्षा खडसे यांच्या प्रचारार्थ मैदानात उतरण्याचे चित्र पाहायलाच मिळाले आहे. भारतीय जनता पार्टीच्या रावेर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार रक्षा खडसे यांच्या प्रचारार्थ अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असलेल्या नवनीत राणा या काल रक्षा खडसे यांच्या प्रचारार्थ रॅलीत उतरले आहेत. या प्रचारामध्ये जय श्रीरामांच्या घोषणेने परिसर अगदी दुमदुमून निघाला होता. गुजराती मराठी वादावर मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी सांगितले की ही देशाची निवडणूक आहे. महाराष्ट्रात मराठी भाषेचा प्रथम सन्मान झाला पाहिजे. त्याचबरोबर त्या त्या भागातील भाषेला प्रथम प्राधान्य असलेच पाहिजे. प्रत्येक भाषेचा सन्मान झाला पाहिजे. कल्याणमध्ये महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या निवडणूक कार्यालयाच्या शुभारंभ प्रसंगी अविनाश जाधव उपस्थित होते. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पाचोरा तालुक्यातील खडक देवळा बाळद परिसरात काल संध्याकाळी अचानकपणे आलेल्या अवकाळी पावसाने परिसरात गारवा निर्माण झाला आहे. अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे नुकसान झालं आहे. सध्या उन्हाळ्यात पाऊस झाल्याने नेमका पावसाळा आला की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सध्या हवामान बदलामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. तुळजापूर येथील श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या 1991 ते 2009 या काळातील जवळपास 8 कोटी 43 लाखांच्या भ्रष्टाचार प्रकरणी राज्य गुन्हे विभागाच्या CID अहवालानुसार तत्कालीन विश्वस्तांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिला आहे. त्यामुळे आता संबंधित विश्वस्तावर गुन्हा दाखल होऊन कारवाईच्या प्रक्रियेला गती मिळणार आहे. कल्याण पूर्व परिसरात एका नामांकित डॉक्टरचे क्लिनिक आहे. मनसाराम धनवरे हा व्यक्ती डॉक्टरवर नजर ठेवून असायचा. जेव्हा ही डॉक्टर घरी जाण्यासाठी निघते तेव्हा तो तिच्या घरापर्यंत पाठलाग करायचा. अखेर डॉक्टरांनी त्रासून कोळसेवाडी पोलिसांना तक्रार दिली. कोळसेवाडी पोलिसात या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून मनसाराम धनवरे याला अटक केली आहे. त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात CrPC 576 अन्वये 1 गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 10 मे 2024 वार शुक्रवार रोजी जालना शहरामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते यांना शिवसेना जिल्हा प्रमुख भास्कर आंबेडकर यांनी आवाहन केले आहे की उद्धव ठाकरे यांच्या सभेसाठी जनतेने प्रचंड संख्येने उपस्थित राहावे. उद्या ते आपल्या जालना शहरामध्ये येत आहेत. सर्वांना पुनश्च विनंती आहे की सर्वांनी या सभेसाठी doctor Fraser boys high school Azad Maidan या बाजूला मोठ्या संख्येने या सभेमध्ये सहभागी व्हायचे आहे, असे आवाहन जालना शिवसेना जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर यांनी केलं आहे.
काल नवी मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजप आमदार गणेश नाईक यांची एक प्रचार रॅली झाली. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हसे यांच्या प्रचारासाठी दोघांनीही भर उन्हात प्रचार केला. यावेळी नवी मुंबईतील जालन्यात केलेल्या कामाच्या जोरावर मोठ्या प्रमाणात नरेश म्हस्के यांना मताधिक्य मिळेल आणि मोठ्या मतांनी विजयी होतील असा विश्वास यावेळी एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथे संपत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.